जळकोट तालुक्यातल्या बेळसांगवी गावाला तिरु नदीच्या पुरामुळे पूर्णपणे वेढा पडला होता आणि आता या सगळ्या ग्रामस्थांची प्रशासनाने तात्काळ स्थलांतर करायला सुरुवात केली आहे. या भागातले आमदार आपल्यासोबत आहेत. मला सांगा, काय परिस्थिती? सकाळपासून लक्ष ठेवून होता त्या गावाचं ग्रामस्थांचं आता स्थलांतर सुरू झालंय, काय परिस्थिती आहे सगळ्या गावाची?
नाही, खरं तर तुम्ही सकाळी जर पाहिलं असतं तर एक प्रचंड मोठं हादरा देणारी गोष्ट त्या गावामध्ये घडली असती. पण सुदैवानं म्हणा की सर्व प्रशासनाने, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्र्यांनी वेळीच आम्हाला त्या ठिकाणी मदत केली. त्याच्यामुळं सर्व टीम जे NDRF असेल, SDRF असेल, नगरची मिलिटरी असेल किंवा जिल्ह्यातील अग्निशामक दलाचे जवान असतील किंवा गावकरी सहकारी सगळे जे असतील, या सगळ्यांनी प्रचंड मोठी मदत त्या ठिकाणी केली. आणि अक्षरशः ते गाव जर सकाळी मी पाहिल्यानंतर पण हे चारही बाजूनं पाण्यानं वेढलेलं होतं आणि मला भीती होती आणखीन जर वरुण राजा मोठ्या प्रमाणावर जर बरसला दिवसभर तर ते पूर्ण पाण्याखाली गाव जाणार होतं आणि जवळजवळ 1000 ते 1200 लोकांचे जीव त्या ठिकाणी धोक्यात आले होते. पण मी तात्काळ त्या गावाच्या शिवेवरती त्या ठिकाणी पोहोचलो. मी उपजिल्हाधिकारी त्या ठिकाणी पोहोचले, जिल्हाधिकारी मॅडम एका मिटिंगमध्ये त्या ठिकाणी होतात, पण राज्याच्या मुख्यमंत्र्याला मी त्या ठिकाणी फोन केला, त्यांनीही मला सकारात्मक प्रतिसाद देऊन तात्काळ मदत देण्याच्या सूचना प्रशासनाला त्या ठिकाणी केल्या. आमचे नेते अजितदादा पवार साहेबांना सुद्धा मी फोनवरून त्या ठिकाणी कल्पना दिली, त्यांनी सुद्धा जिल्हाधिकारी महोदयांशी चर्चा करून, विभागीय कमिशनरची चर्चा करून त्यांनी सुद्धा मदत देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. विशेषतः मी पालकमंत्र्याचे जाहीररित्या आभार व्यक्त करतो की सर्व मदत पोहोचेपर्यंत ते बारकाईने लक्ष त्या ठिकाणी ठेवून होते आणि त्यांनी सर्व मदत मिळाल्यानंतरच माझ्याशी संपर्क त्यांनी त्या ठिकाणी कमी केला, पण दिवसभर माझ्या संपर्कामध्ये त्या ठिकाणी होते. म्हणून पालकमंत्री असतील, जिल्हा प्रशासन असेल आणि सर्व जवान बांधव असेल, यांचं मनापासून त्या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून मी आभार व्यक्त करतो. आणि आता जवळजवळ 400 ते 500 लोकांना आम्ही सुखरूपपणे तिथून स्थलांतर वाढवणे येथे कॅम्प करून आम्ही त्या ठिकाणी केलेला आहे. रात्री ईश्वराला प्रार्थना करूया की पाऊस पडू नये. रात्री जर पाऊस प्रचंड आला तर आणखीन त्या गावाला धोका त्या ठिकाणी आहे, म्हणून आम्ही टप्प्याटप्प्यानं तिथल्या गावातल्या सगळ्या लोकांचं स्थलांतर करून त्यांना सुखरूप पोहोचवण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करतो आहोत.
खरं म्हणजे आता देखील प्रशासनाने येलो अलर्ट दिला लातूर जिल्ह्याला. सुरक्षेच्या दृष्टिकोनाने प्रशासन तळ ठोकून आहे गावात. काही विशेष पॅकेज गावासाठी जाहीर करायची आवश्यकता वाटते तुम्हाला?
ते गावासाठी तर त्याच्या संदर्भामध्ये एक राज्याच्या प्रमुखाकडे एक बैठक त्या ठिकाणी झाली पाहिजे किंवा पालकमंत्र्याकडं बैठक त्या ठिकाणी झाली पाहिजे. कारण अनेक वर्षापासून त्या गावातल्या लोकांची मागणी आहे की हे सातत्यानं अतिवृष्टी झाल्यानंतर, पूर परिस्थिती निर्माण झाल्यानंतर तो गाव धोक्यात त्या ठिकाणी येत असतं, त्याचं पुनर्वसन त्या ठिकाणी केलं पाहिजे किंवा नदीचं सरळीकरण किंवा रुंदीकरण त्या ठिकाणी झालं पाहिजे, अशी त्यांची त्या ठिकाणची मागणी आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आणि म्हणून त्या संदर्भात सुद्धा बैठक त्या ठिकाणी घेतली जाईल. पण मला आपल्यामार्फत राज्याच्या प्रमुखांना परत एकदा हात जोडून विनंती करायची आहे, पूर्ण मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांचे सर्व पिकं आणि शेतीचं प्रचंड मोठं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे आणि म्हणून कुठलंही पंचनामा वगैरे न करता त्यांना सरसकट चांगल्या पद्धतीची मदत केली पाहिजे, असे एक शेतकरी बांधव आणि त्या शेतकऱ्याचा एक प्रतिनिधी म्हणून मी हात जोडून नम्र विनंती या ठिकाणी त्यांना करतो.
राज्यातील शेतकऱ्यांना सरसकट मदत करावी अशी अपेक्षा आता संजय बनसोडे यांनी केली.